काय प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, प्रताप कल्पनाला विचारत असतो की कल्पना तू एवढी का रेसलेस झाली आहेस? कल्पना म्हणते, अहो आज आश्रमाची केस होती ना, त्याच हेअरिंगबद्दल मी विचार करत आहे. मला अजिबात चैन पडत नाही आहे आणि त्यामध्ये आज तन्वी घरातून जेव्हा निघाली तेव्हा खूप अपसेट होती. हे सगळेजण घरी आल्यावरच कळणार आहे की कोर्टमध्ये नक्की काय झालं. तेवढ्यात अर्जुन, सायली आणि मधुभाऊ हे तिघे आलेले असतात. कल्पनाला जरा होप्स निर्माण होतात की माझी तन्वीसुद्धा आली असेल. त्यामुळे अर्जुनकडे न पाहता ती डायरेक्ट तन्वीला शोधू लागते, परंतु प्रिया तिथे दिसत नाही. त्यानंतर कल्पना सायली अर्जुन यांच्याकडे पाहते आणि मनातच विचार करते, यांच्या चेहऱ्याकडे पाहून तर असं वाटत आहे की कोर्टमध्ये काही फार गोंधळ झाला नसेल. तेव्हा ती विचारते की अश्विन आणि तन्वी कुठे आहेत? कल्पना कोर्टातून घरी आल्यानंतर तुम्ही तन्वीला काही बोललात तर नाही ना, असं विचारते त्या दोघांना. त्यानंतर मधुभाऊ म्हणतात, साऊ बाळा आम्ही जरा आराम करतो, असं म्हणून ते तिथून निघून गेलेले असतात. कल्पना विचारते, कोर्टमध्ये काही वाकडं तिकडे तर घडलेलं नाही आहे ना? अर्जुन आता कल्पनाकडे पाहत राहतो. कल्पना म्हणते की तन्वीला त्या आश्रमाच्या केसमध्ये नाहक अडकवली गेली आहे, कारण कधी काय होईल ना याची मला सतत भीती वाटते. अर्जुन म्हणतो, मम्मा आज कोर्टमध्ये बरंच काही घडलं आहे आणि फार काही प्लेझंट नाही आहे. कल्पना विचारते, म्हणजे अरे इतकं काय घडलं आहे? ऐकून ती घाबरत असते. अर्जुन म्हणतो, सांगतो बसा. त्यानंतर दोघेही बसलेले असतात. प्रताप विचारतो, अर्जुन बाळा काही सिरियस आहे का? तो म्हणतो, डॅड तसं सिरियसच आहे. आज कोर्टमध्ये जसं काही झालं आहे ना ते ऐकण्याची तुम्ही तयारी ठेवा. तो सगळं काही सांगू लागतो. कल्पना आणि प्रताप हे दोघं खूप घाबरलेले असतात आणि ती त्या दोघांकडे तर पाहतच राहते. अर्जुनने घडलेला सर्व काही प्रकार आहे.